new vlog shorts या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज अचानक आलेल्या पावसामुळे सगळीकडे पाणीच पाणी झालं होतं. इथे उतार असल्यामुळे सगळं पाणी इथे येऊन साचलं होतं. पाणी एवढं साचलं होतं की त्यांच्या घरात चाललं होतं. चेंबर काढला तरी पण पाणी 2 तास काही खाली गेलं नाही. सगळ्यांचीच फार तारंबळच उडाली होती. तुम्ही पाहू शकता, सगळीकडे खूपच पाणी झालं होतं. लांब लांबपर्यंत नुसतं पाणीच पाणी झालं होतं. जेवढा लांब बघतोय तेवढं पाणीच होतं. first time आम्हाला जूनच्या पहिल्या 15 दिवसात एवढा पाऊस झालेला आहे. मागच्या साईडला पाणी पाहायला गेलं तर गिन्नी गोल तर पाण्यातच गेलं होतं. शेणखतही पाण्यात वाहून चाललं होतं. ही लहान मुलं इथं पाण्यात मस्ती करत होती. तर
क्या बोलूं, तुम ही बोलो.
रुको रुको, ये पानी किधर से आ रहा है और इतना आ रहा है, किससे आ रहा है ये पानी?
ये कासरी से आ रहा है.
हाँ सर, इतनी दूर से आ रहा है पानी।
Yes yes yes.
इधर से 1 किलोमीटर आप देख सकते हो हमारे दोस्तों, इधर से 1 किलोमीटर है ये कासारी, और कासारी से इधर पानी आ रहा है।
और ये पाइप हमारे साथ दो.
ये देखते हैं आप, ये देख सकते हैं
और हाँ, हम वैभव है, ये करण है और ये स्वराज है.
और ये देख सकते हो आप। और कितना बारिश, इतना बारिश और जग में इतना नहीं आएगा, इतना है हमारे।
ना भारी.
ये देख सकते हो, ये आप ये देख सकते हो, 4 घंटे तक लगातार बारिश हो रही है।
4 घंटे.
मागच्या वर्षी झालता का असं पाऊस?
पिछले बार नहीं हुआ था ऐसा पाऊस, लेकिन हमारे कासरी में पहली बार हुआ इतना सारा पाउस।
नहीं, दूसरे बार हुआ.
और ये देख सकते हो।
हे सगळं ताल फुटून आलेलं पाणी आहे. सगळीकडे नुसतं पाणीच पाणी. शेतात पाणी पाहायला गेलो तर सगळीकडे ताली फुटल्या होत्या. तळाला तर खूपच पाणी साचलं होते. सगळं पाणी फुटून खाली आलं होतं. इथे खूप पाणी होतं आणि ते सगळं वाहत वाहत खालच्या साईडला आलं. इथे बघा शकता तुम्ही, पाणी झालं. वरती वरती गेलं तर सगळीकडे नुसतं पाणीच पाणी साचलं होतं. रस्त्याच्या साईडच्या सगळ्या चाऱ्या फुल भरलेल्या होत्या. इथनं आमच्या साईडचा मळा दिसतोय. मळ्याच्या तिकडे खूप पाणी दिसत होतं. जेवढ्या लांब लांबपर्यंत बघा सगळीकडे पाण्याचा साठला होता. हे रस्त्याच्या साईडची चारी आहे, फुल भरली होती. बघू शकता तुम्ही, लांब लांबपर्यंत चारी भरलेली आहे. खूप दिवसानंतर पहिल्यांदाच आमच्या इकडे एवढा पाऊस झाला आहे, म्हणजे जूनच्या पहिल्या 15 दिवसामध्ये. हे सगळं जे पाणी दिसतंय ते सगळं ताल फुटून खाली मगाशी दाखवलं तिथं वाहून आलं होतं. हा ओढा नसून शेतात साचलेलं पाणी आहे. हे बघा, सगळीकडे ऑलमोस्ट सगळ्या ताली फुटलेल्या आहेत. इतकं पाणी वाहतंय की त्याच्यामध्ये पाय पण ठेवता येणार नाहीये. आणि सगळ्यांच्या शेतामध्ये परिस्थिती आलेली आणि एवढं पाणी वाढले त्यात ओढ्याला सुद्धा पूर आला आहे चांगला. पहिल्यांदाच एवढ्या लवकर आमच्या इकडे ओढा भरलेला आहे.